हॅलो, नमस्कार. Lajjat Jevnachi या चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, आज जी मी रेसिपी बनवणार आहे ती आहे Aluchi bhaji किंवा आळूचं फतफतंसुद्धा त्याला म्हणतात. त्यासाठी लागणारे साहित्य पुढीलप्रमाणे. आज मी आणलेलं आहे बाजारातून आळू, भाजीचा आळू. आळू दोन प्रकारचे असतात. एक वडीचा आळू असतो, तो जाड पानं असतात, आणि भाजीचा आळू अशा प्रकारे पातळ पानं असतात. दोन प्रकारचे आळूची पानं असतात, त्याच्यात हा भाजीचा आळू आहे. आज मी भाजीचा आळू आणले. बघा, ही अशी पानं असतात आणि त्याला अशी देठं असतात मोठी. हा असं पान असतं आणि ही देठं, असं देठ असतं. आता ही आपण साफ करून दाखवते मी. तर ही पानं वगैरे मी सगळं भाजी धुवून घेतलेली अगोदर. ही अशी सालं काढायची ती वरची. असं हे देठ आहे, त्याची अशी वरची साल काढायची आणि मग असे तुकडे करायचे. बघा, ह्याला पण येतं परत असे, पण इथं सोलून घ्यायची पूर्ण त्याच्या प्र त्यामुळे अशा प्रकारचं हे मिळतं, काढून टाकायचं. आता ही भाजी हे अशी देठं मी सोलून घेतलेली आहेत आळूची आणि ते पानं आहेत. तर आपण पानं जोडून घेऊया. अशी पानं धुतलेली आहेत, मी धुवून घेतलेली आहेत. तुम्ही एक एक पान जरी कापलं तरी चालेल. आत्ता ह्या भाज्यांना टेस्ट असते. पावसाळ्यात ज्या भाज्या मिळतात त्यांना ह्या दिवसात टेस्ट असतं जास्त. पानं वगैरे पहिले अगोदर मी धुवून घेतलीत, कारण नंतर आपण धुवायला गेलो चाळणीत टाकून धुतलीत तरी चालेल, तर हाताला खूप खाज येते. आणि जर तुम्ही हाताने धुतलीत भाजी ही आणि खाज आलेलं तर एक कोकम घ्यायचं किंवा कोकमाचा आगळ घेऊन हाताला चोळायचा, त्यामुळे खाज येण्याचं बंद होईल. हाताला चोळून घ्यायचं कोकम वगैरे धुताना. भाजी जेव्हा धुतो ना, धु धुवून झाल्यानंतर लगेच आपल्याला हाताला खूप खाज येते, त्यावेळेला कोकम चोळायचं हाताला.
अशा प्रकारे भाजी संपूर्ण कापून घ्यायची आणि त्याच्यानंतर देठंसुद्धा अशी कापून घ्यायची. दाखवते मी तुम्हाला देठं. ह्याच्यात मी शेंगदाणे, मका वगैरे टाकणार आहे. शेंगदाणे अगोदर भिजत घालून ठेवायचे आणि शेंगदाणे ह्या भाजीबरोबरच आपले शिजवायचे आहेत, फक्त भिजत घालायचे. आता हे देठंसुद्धा आपल्याला बारीक कापून घ्यायचे आहेत. पावसाळ्यात ज्या भाज्या मिळतात त्याला ती टेस्ट वेगळी असते. एरवी तुम्ही आणली तेवढी टेस्ट नसते ह्या भाजीला, पण पावसाळ्यात ह्या भाजीला आणखीन टेस्ट लागते. आणि पावसाळ्यात ज्या भाज्या मिळतात त्याचा स्वाद घ्यायचा. पानं मोठी दिसतात पण भाजी एकदम कोवळी आहे. या देठांची सुद्धा कोशिंबीर करतात किंवा भाजीसुद्धा करतात, वाल वगैरे टाकून छान होते. अशा प्रकारे कापून घ्यायचे सगळे देठं, पानं वगैरे. आपल्याला जेवढी भाजी हवी असेल तेवढी आपण भाजी कापून घ्यायची. बाकीचं साहित्य मी नंतर दाखवते. अशी तेव्हा अशा प्रकारे ही भाजी आपण कापून घ्यायची, देठं वगैरे. अगोदर पानं आणि देठं मी धुवून घेतलेली आहेत, नंतर चाळणीत ठेवून धुतली तरी चालेल, कारण पण हाताने धुवायला गेलं तर खूप खाज येते हाताला. आता इथे शेंगदाणे पण भिजत घातले, हे सुद्धा आपण टाकूया. काळे वाटाणे पण टाकतात, चण्याची डाळ पण आणि हे छोटे छोटे तुकडे करून मक्याचे तुकडे केलेले आहेत असे. जसे तुम्हाला मोठे लहान पाहिजे तसे तुम्ही करू शकता. आता हे भाजी आपल्याला कुकरमध्ये करायची.
राई टाकू थोडं, थोडी जिरं, नंतर लसूण टाकूया थोडं. थोडीशी कोथिंबीर फोडणीमध्ये टाकूया. थोडी मिरची पण टाकते आणि कोथिंबीरसुद्धा टाकते. प्रत्येकाचीच पद्धत वेगवेगळ्या पद्धतीची आपल्याला ही Aluchi bhaji बनवता येते. तर बघा कांदा वगैरे छान तळून झालेलं आहे. ह्याच्यामध्ये बाकीचे मसाले आपण टाकूया. धना पावडर टाकूया, त्याच्यात थोडीशी हळद, थोडा मसाला, आपण हिरवी मिरचीसुद्धा टाकलेले, थोडा मसाला टाकूया, थोडी काश्मीरी मिरची, थोडं हिंगसुद्धा टाकूया. आता आपण आपली भाजी टाकूया. शेंगदाणे वगैरे आपण भिजत ठेवलेले होते. काही भाजी आपल्याला तीन शिट्या द्यायच्यात कुकरचा. तीन शिट्या झाल्या की आपण काढून त्याच्यात नंतर चिंच, गूळ वगैरे टाकायचं. आता ह्याला आपण फोडणी दिलेली आहे, चांगली शिजून घ्यायची. ज्या ज्या सीझनमध्ये ज्या ज्या भाज्या येतात त्या खूप टेस्टी होतात, लागतात टेस्टी. म्हणून एकदा तरी वर्षातून येणाऱ्या भाज्या असतात काही, त्या आपण एकदा तरी खाल्ल्या पाहिजे, कारण त्याच्यात औषधी गुणसत्व पण असतात. रानभाज्या वगैरे असतात, ते आपला एक वर्षातून एकदा तरी आपण खाल्ल्या पाहिजे. आता हे चांगलं ढवळून घेऊया. नंतर मी एक ग्लास पाणी टाकते त्याच्यात शिजण्यासाठी. चांगलं परतून घेऊया. गूळ, चिंच वगैरे आपण हे शिजल्यानंतर टाकूया शेवटी.
पाणी टाकते. उघडून बघूया. सगळं शिजलेलं आहे मकासुद्धा. आता आपण ब ह्याच्यात आणखी बाकीचं साहित्य टाकूया. आता मी कढईत घेते, कढईत ओतून घेते. त्यातलं मी कढईत टाकते. बाकीचं साहित्य टाकूया, मीठ वगैरे आपण आता टाकायचे. परत गॅसवर ठेवते हे. अगोदर शिजवून घेतलं फोडणी लावून पिठी. तर ह्याच्यामध्ये आपण टाकूया गूळ आहे हा, तुम्हाला किती आंबट गोड.
मी बनवलेली Aluchi bhaji म्हणजेच अळूचं फतफतं ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हीसुद्धा करून पहा. Thank you.